सपने मेरे सारे चुन के मैं भूल आऊंगी.
police dadalora khidki या माध्यमातून आमचे जे बेरोजगार मुली आहेत आणि जे शेतकरी बांधव आहेत यांना अशा खूप चांगल्या अशा संधी मिळवून दिले.
के के जिंदगी मेरी
आम्हाला पण मिळाले शेती शिक्षणाचे स्वातंत्र्य.
सौ ख्वाहिशां हाँ एक
मला शिलाई मशीन मशीन मिळालेली आहे. मी याद्वारे स्वतः आत्मनिर्भर झालेली आहे व या माध्यमातून मी स्वतः स्वतःचा उदरनिर्वाह करू शकते.
सौ ख्वाहिशां, मैं जीना मैं जीना मैं पूरी तरह.
Gadchiroli Police भरती ही जिल्हा भरती झालेली असल्यामुळे Gadchiroli जिल्ह्यातील मुलींना खूप मोठी सुवर्ण संधी मिळालेली आहे.
मला संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल पोलीस विभागाचे मी शतशः आभारी आहे.